रिल्सद्वारे खुन्नस देणाऱ्या तरुणांना पोलिसांनी चांगलाच धडा शिकवत शहर पोलीस उपाधीक्षक प्रिया पाटील आणि शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी सहा तरुणांना ताब्यात घेतले. विशाल उर्फ सर्किट अनिल साळुके वय तेहतीस, ओमकार दादा साबळे वय तेवीस, रुपेश सुनील काशीद वय सव्वीस, भार्गव राहुल भोसले वय बावीस, वैभव विष्णू सूर्यवंशी वय एकोणतीस, आर्यन दीपक मोरे वय एकोणीस अशी या ताब्यात घेतलेल्या तरुणांची नावे आहेत. यानंतर पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवला. रिल्सद्वारे दबाव निर्माण करणाऱ्या या तरुणांची विवेकानंद कॉलेजच्या परिसरातून धिंड काढण्यात आली. आता या कारवाईनंतर रिल्सद्वारे खुन्नस दाखवणाऱ्या तरुणांवर आळा बसेल अशी आशा व्यक्त केली जाते.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.